जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहर पुन्हा एकदा गोळीबाराने हादरले पूर्ण गोळीबार झाल्याचं कळतंय या घटनेत माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांची हत्या झाली आहे या घटनेनंतर भुसावळातील पुन्हा गुन्हेगारीने अधोरेखित झालाय एखाद्या गँगवारप्रमाणे प्रमाणे ही घटना असून शहरात खळबळ उडाली आहे रात्रीपासून शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस लक्ष देऊन आहे माजी प्रभारी नगराध्यक्ष सोनी बारसे यांचे पती माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे हे दोघे कार घेऊन भुसाकडे येत होते दरम्यान तडगाव नाक्यावरील मरीमाता मंदिराजवळ अज्ञात मारेकरांनी त्यांच्यावर गोळीबार करत त्यांची हत्या केली चालकाच्या बाजूने हा गोळीबार करण्यात आलाय या घटनेनंतर परिसरात धावपळ सुरू झाली आणि काही वेळातच तणावपूर्ण शांतता पसरली या घटनेची माहिती मिळतात शहर पोलीस निरीक्षक संदीप रणदीप आणि कर्मचारी सह घटनास्थळी दाखल झाले दरम्यान संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांना तात्काळ शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र तोपर्यंत दोघांची प्राणज्योत मालवली होती या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच बारसे समर्थकांनी रुग्णालय गाठत मोठी गर्दी केली दरम्यान संतोष बारसे आणि सुनील राकुंडे या दोघांचे मृत्यूदेह शवविच्छेदनासाठी जळगाव येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे आज रात्री भुसावळमध्ये मध्ये जळगाव नाकाच्या जवळ मरी माता मंदिर जवळ स्विफ्ट डिझायर मध्ये जाणाऱ्या दोन इस्मांवर अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला आहे आणि त्याच्यात ते गंभीर जखमी झालेले आहेत त्यांच्या इथे भुसावळमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेऊन त्यांना पुढं शिफ्ट केलेलं आहे जळगावसाठी तिकडे त्यांची ट्रीटमेंट सुरू त्रे आहे आता आपण जे आरोपी आहेत त्याचे शोधत आहेत आपले लोकल क्राईम ब्रँच आणि टीम त्यांचे शोधत आहेत त्याच्याबद्दल लवकरच उलगडा होईल की ते कोणी हल्ला केलेला आहे नेमका ही जी घटना घडलेली आहे सर त्याच्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाही ते तपासात निष्पन्न होईल आता सध्या तरी आपली प्रायोरिटी आहे की ते जे जखमी आहेत तर त्यांच्यावर उपचार करून घेणे आणि त्याच्याबद्दलचं जे कायदेशीर कारवाई आहे ते करणे आता सध्याचं आमचं प्राधान्य आहे नेमका किती गोळ्या लागले ते पण आता तपासात निष्पन्न होईल ते अजून स्पष्ट झालेलं नाही फॉरेन्सिकची टीम स्पॉटवर आहे त्यांच्या तपासानंतर ते निष्पन्न होईल की किती गोळे लागलेले आहेत आणि काय परिस्थिती आहे का त्याच्या ऑन दी स्पॉटबद्दल काही कल्पना नाही कारण डॉक्टरने आपल्याला सांगितल्यानंतरच कळेल की त्यांचं काय झालेलं आहे ते कुठून येत ते ॲक्च्युली भुसावळकडे येत होते हायवेकडून तेवढे डायरेक्शन आपल्याला समजलेले आहे मग कुठून येत होते ते माहीत नाही फक्त भुसावळकडून भुसावळच्या दिशेमध्ये गावामध्ये ते हायवेकडून येत होते जळगावच्या दिशेने जो रोड येतो तिकडून भुसावळकडे जात होते त्यामधल्या पॉईंटवर ते झालेलं आहे गावामध्ये आपल्या किती लोक गाडीमध्ये प्रथम दर्शनी दोन लोक दिसत आहेत तर अजून तपासामध्ये आपण बघत आहे की दुसरे कोणी होते की नाही दोन्ही नगरसेवक असल्याची माहिती वगैरे त्याच्याबद्दल तपास सुरू आहे आम्ही त्यांचे नाव आणि त्यांची पार्श्वभूमी बाकीचं जे काय आहे त्याच्याबद्दल तपासात निष्पन्न होईल